Mohite, ए मोहिते, जय साईनाथ. साईमाई सकाळ, दिवस पाचवा. काय मस्त एकदम पहाटे आरती चालू आहे तिकडे पाठीमागे टेम्पो मध्ये. इकडे पुढे आपली पालखी आहे. तर चाय वगैरे माझी पण पिऊन झाली आहे. आता भेटू थोड्या वेळानंतर, निघू तेव्हा. आजचा काल फोर्टी टू किलोमीटर काहीतरी चाललो, बेचाळीस किलोमीटर टोटल कसारापासून. आज काय माहिती किती किलोमीटर चालतायत, बघूया होल्ड कसे कसे आहेत. आधीच्या बॅगेत बघा काय निघालेत. अरे हे दगडी आधीच्या बॅगेत टाकलेत कोणीतरी.
अंघोळचे कपडे काढून ठेवा आताचा, बॅगाचा भेटणार नाही.
जय चल. ओम साईराम. थंडी आहे थोडी फार. सूर्यदेव आतापासून येऊन बसले. ठीक आहे, आता असा वाटत नाही. बोर्ड मागासपासून नॉनस्टॉप चालून चालून आता पोचलोय हा छोट्याशा हॉटेलवर. सर्व मोहिते भाऊ पाठी बसलाय. पाववडे गरम गरम एकदम पाववडे काय ते भजी खातायत. इकडे पण पाववडे चेपाय लागले पब्लिक. नाश्त्याचा हॉल्ट आलाय. तर इकडे आतमध्ये नाश्ता वगैरे आहे सर्व. हॉल टाईपच आहे थोडं, भारी आहे पण. निघाली परत एकदा.
चला ये चला.
बस एक मुलाकात के लिए तरस रहा हूँ, बस एक मुलाकात के लिए तरस रहा हूँ, हसरत बस यही है मेरे साई, तू आके गले लगा ले.
थोडं थांबलोय सिन्नरच्या रस्त्याला. विटॅमिन सी, जिरा मसाला पाठी स्टिंग, परत जिरा मसाला. तो पण स्टिंगच पितोय. तो टिकटॉक वाला पोरगा आहे, स्टिंग पितोय. छपरी कुर्ला, कुर्ला गँग नाही, पण ही विरार गँग आहे. विरार सॉरी विरार गँग आहे, विरार गँग. पाठी कोण लांबलेट झाले इकडे बघ. एवढ्या गरमीमध्ये चाय पियायला लागलाय. सूरज बघा किती आहे, सूर्य. इथे सगळे थंडा पितायत, हा चाय पितोय. कोंड्यांच्या फुलाची बाग इकडे पण, इकडे पण. इकडे पाठी काहीतरी दुसरं लावलंय वाटतं, काय आपल्याला समजत नाही झाडांचं. हे भारी वाटतंय फुलांची बाग. वरती सूर्यदेव फुल चमकतो, कुठं दिसत पण नाही इतका चमकतोय तो. फायनली जेवायच्या उलटा थांबलोय, पालखी इथे थांबले. साईराम सर्व जेवण वाढतायत, सर्व विश्रांतीला. आपली इथे दाल खिचडी आहे, लोणचं, पापड. तिघं इकडे बसलेत, मी वरती बसलोय. पाय जाम दुखायला लागलेत आता. जेवायला या. अजून एक पालखी जाते बाबांची. चांदीची आहे की काय पालखी? पा चांदीची आहे, चांदी किंवा अल्युमिनियम असं काहीतरी चांगलेच आहे. भारी पालखी आहे. जय साई, जय साई. आता मस्त जेवण वगैरे झालंय, आराम चाललाय. आजची पण रनिंग खूप आहे, खूप म्हणजे कालचीच रनिंग आहे आज. काल बेचाळीस किलोमीटर काहीतरी चालतो पसारापासून धामणगाव पर्यंत बेचाळीस किलोमीटर आहे काहीतरी. आज पण काहीतरी तेवढंच आहे. इकडे वरती घाटासारखंच आहे, थोडं चढायचं आहे. तेव्हा थोडा आराम करून मग आरामात आरामात निघू. थकवा तर अजून आलाय थोडा थोडा, पण थोडं साईंची लागली आहे, थकवा नाही एवढा वाटत काय, एवढा थकवा चालेल बाबांच्या भेटीसाठी. जय साईराम. पुन्हा एकदा पालखी निघाली आहे. चाय प्यायला थांबले आता मस्त इकडे एक ठिकाणी बोरघाटाच्या वरती. जस्ट घाट संपलाय, चेपाचेपी चालू आहे. मस्त इकडे पालखी आहे. मस्त चाय पिऊन पालखी निघते पुढच्या दिशेने. तर बघू कुठे कुठे थांबते, कसं कसं काय चाललंय. थंडी तर आतापासूनच खूप आहे. इकडे भोरघाट आहे खाली. तर निघालो, चला साईराम. रस्त्यावरती आहे, इथं ऊसाची गाडी फसली आहे, पूर्ण ट्रॅफिक करून ठेवलाय. बाई पाणी घ्या. इकडे थांबलोय, काहीतरी आहे मला पण नाही, मॉल सारखंच आहे काहीतरी. थांबलोय. आपली पब्लिक हे येते इकडून पाठवून येतात, टॉर्च ते आपल्याच आहेत सर्व. नंतर जरा टाच पकडायला लागलेली म्हणून आता जरा थांबलो. तर बघू ती लोक येत आहेत, आलेच आता, जातो परत पुढं.
तोंड असं ठेवून कंटाळा आला, बडीशोप खायला लागलो आता. दहा पंधरा पॅकेट घेतलेले बडीशोपचे, मस्त आता खात खात जातो. साईमाई संध्याकाळ, टाइम काय लक्षात नाही किती झाले. नाश्ता करायला थांबलो. जिऱ्याच्या बॅगेत आहे हॉटेल आहे. आता भजी बिजी खाणार थोडेसे, मग पुढे निघणार. आता पण चाळीस पंचेचाळीस किलोमीटरचा हे होतं. बघू पुढे जातोय. पालखी इकडे समोर एक हनुमंत मंदिर आहे, त्या मंदिरात आहे, कोल्हापुरी डेच आहे. चला नाश्ता करून निघालो आता. पाठी लास्ट निशाणी भेटली शेवटीच. सगळी पब्लिक गेली पुढे, तर आम्ही लास्टची निशाणी घेऊन चालतोय. पायात पण आता थोडे थोडे दुकानं लागले, धरलेत आता चांगलेच, आणि चालतोय. अध्यक्ष वगैरे आहेत पाठी, म्हणजे जे मेन असतात ते मोठे मोठे. चालतोय सर्व पुढे हळूहळू चालतात. हे पण आपलेच ग्रुपचे दोन दोनची जोडी करून चालायला लागलेत. तिकडे वरती दर्गा आहे की गुरुद्वारा आहे का समजलं नाही, पण भारी वाटतो, चमकतो वरती मस्त. पुढे जाऊन बघतो, बघायला भेटला तर डायरेक्ट दाखवतो. मारू डायरेक्ट शिर्डीचा रस्ता लागतो. बघताय शिर्डी आली आली आली, जवळ येते आता हळूहळू. फायनली पोचलोय रात्रीच्या होल्डवरती. अकरा वाजले, जुन्नर तालुका. तर जातो आतमध्ये, सर्व आहेत, पार्टी पण आहेत, पब्लिक अजून. लाईन लावली सर्वांनी. संध्याकाळचं जेवण.